नमस्कार, मी Seema Kucheriyaa. वेगवेगळ्या सणांची, वेगवेगळ्या विषयांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपला विषय आहे चातुर्मास. त्यामध्ये आपण काय काय करायला हवे, काय करायला नको हे सगळे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दरवर्षी आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान विष्णू निद्रिस्त असतात. या काळाला आपण चातुर्मास असे म्हणतो. चातुर्मास म्हणजेच हरिशयनाचा काळ. हरी हा शब्द संस्कृत भाषेमध्ये सूर्य, चंद्र, विष्णू या अनेक अर्थांनी वापरला जातो. हरिशयन म्हणजेच ढगाळ वातावरण असल्याने सूर्य किंवा चंद्र आपल्याला दिसत नाहीत आणि यामुळेच या काळामध्ये शुभ कार्य ही वर्ज्य मानली जातात. शुभ कार्यामध्ये उपनयन, विवाह, गृहप्रवेश, हिंदू धर्मात वर्णिलेले अनेक यज्ञ या गोष्टी आपण चातुर्मासात करत नाही. चातुर्मास म्हणजेच वर्षा ऋतू, पावसाळी वातावरण आणि त्यामुळे आपली पचनशक्ती क्षीण झालेली असते. म्हणून या काळात अनेक पदार्थ देखील वर्ज्य मानले आहेत. त्यामध्ये मुख्यत्वे करून कांदा, लसूण, कंदमुळे, पालेभाज्या ह्या वर्ज्य मानल्या आहेत, कारण या भाज्यांना बुरशी चढते आणि ते आपल्या पोटात गेल्यास आपले पोट बिघडू शकते. त्याचबरोबर मांस, बहुबीज फळे आणि बहुबीज भाज्या ह्या देखील वर्ज्य केल्या जातात. चातुर्मासामध्ये हविषान्न खाणे हे अवर्ज्य मानले आहे, म्हणजेच आपण ते खाऊ शकतो. हविषान्न म्हणजेच जे अन्न यज्ञामध्ये चालते, त्यामध्ये तांदूळ, जव, मूग, तीळ, वटाणे, गहू हे पदार्थ पचायला हलके असल्याने आणि आरोग्यदायी असल्याने चातुर्मासामध्ये आपण ते खाऊ शकतो. त्याचबरोबर सैंधव मीठ, गाईचे दूध, दही, तूप हे देखील खाणे योग्य मानले आहे. आयुर्वेदानुसार चातुर्मासामध्ये वात, पित्त, कफ हे दोष देखील वाढीस लागतात आणि त्यामुळे आपली पचनक्रिया, आपली इम्युनिटी वीक होते. म्हणूनच आपण आहारावरती नियंत्रण ठेवणे, फळभाज्या खाणे, पचायला हलकी फळे खाणे आणि व्रत उपवास करून आपले आरोग्य चांगले ठेवणे असे सांगितले गेले आहे. म्हणूनच चातुर्मास हे थोतांड न मानता आपली जी संस्कृती आहे तिला टिकवण्यासाठी जितके शक्य होईल तितक्या नियमांचे पालन आपण करायला हवे. आता चातुर्मास सुरू झाला आहे. चातुर्मासामध्ये येणारे अनेक सण आणि त्या सणांची सविस्तर माहिती, त्या सणांना आपण काय करायला हवे, काय करायला नको हे सांगणारे अनेक व्हिडिओ आपले आता प्रसारित होत आहेत.
हे व्हिडिओ किंवा ही माहिती जाणून घेण्यासाठी माझे चॅनल आजच सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर्याने भरलेले राहो. धन्यवाद.